नमस्कार, Arham Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि दैनंदिन जीवनात Ayurveda प्रॅक्टिकली कसा वापरता येईल हे सांगणारे Arham Ayurved हे यूट्यूब चॅनल. मागच्या व्हिडिओत आपण पाणी किती प्यावे या प्रश्नाविषयी चर्चा केली. आजच्या या व्हिडिओतून पाहूया पाण्याच्या संदर्भात वारंवार विचारले जाणारे 10 प्रश्न आणि त्यांची उत्तरं. पहिला प्रश्न आहे, पाणी कधी प्यावे? सगळ्यात सोपे आणि महत्त्वाचे उत्तर आहे, जेव्हा तहान लागेल तेव्हाच प्यावे. आयुर्वेदामध्ये 13 शारीरिक वेग म्हणजे निसर्गतः असणाऱ्या संवेदनांचे विस्तृत वर्णन केले आहे. त्यापैकीच दोन महत्त्वाचे संवेग म्हणजे क्षुधा आणि तृष्णा. भूक आणि तहान यांना अवरोध करू नये, म्हणजे भूक तहान लागलेली असताना फार वेळ त्याकडे दुर्लक्ष करू नये. आणि दुसरी बाजू म्हणजे या वेगाचे बळेच उदीरणही करू नये, म्हणजे भूक तहान नसताना उगाचच खाणे किंवा पाणी पिणे हेही टाळावे. नैसर्गिक संवेगांच्या उदीरण किंवा धारणांमुळे अनेक प्रकारचे रोग होतात, कारण शरीराची एक नैसर्गिक यंत्रणा आहे, तिचा तोल या संवेदनांमधून आपल्याला कळतो आणि तो समतोल जाणीवपूर्वक सांभाळावा असा आयुर्वेदाचा निर्देश आहे. दुसरा प्रश्न आहे, उपाशीपोटी पाणी प्यावे का? या प्रश्नाचे उत्तर आपण मागच्याच व्हिडिओत पाहिले आहे. तहान लागली, घसा कोरडा पडला तरच सकाळी उपाशीपोटी एक कपभर कोमट पाणी, तेही सावकाश प्यावे. खूप जास्त पाणी उपाशीपोटी पिल्यामुळे पचनशक्ती मंदावते. तिसरा प्रश्न आहे, जेवणाआधी पाणी प्यावे का? जेवणाआधी फार पाणी पिऊ नये, कारण पचनासाठी आवश्यक असणारे स्राव यामुळे डायल्यूट होतात आणि भूक मंदावते. चौथा प्रश्न आहे की जेवणाच्या मध्ये मध्ये पाणी प्यावे का? जेवण जर व्यवस्थित चावून खाल्ले तर अन्नामध्ये लालास्राव योग्य प्रकारे मिसळला जातो, त्यामुळे जेवताना पाण्याची गरज कमी होते. म्हणून आपल्याकडे म्हणतात ना की एक घास अनेक वेळा चावून खावा. याचा अर्थ जे घन पदार्थ आहेत ते चावून त्यात लालास्राव मिसळून त्याचे स्वरूप अगदी सेमी सॉलिड किंवा लिक्विडसारखे झाले तर पचनसंस्थेचे काम फार सोपे होते. म्हणून व्यवस्थित चावून खाणाऱ्या लोकांना जेवताना कमी पाणी लागते. पण खूप घाई असताना किंवा जे लोक नेहमीच खूप भरभर जेवतात त्यांना पाण्याबरोबर जेवण गिळावे लागते. अर्थात यामुळे अन्नकण मोठे राहतात आणि पचनसंस्थेवर त्याचा ताण येतो. पण आवश्यक असले तर जेवणाच्या मध्ये घोटघोटभर पाणी सावकाश प्यायला मुळीच हरकत नाही. पाचवा प्रश्न आहे, जेवणानंतर पाणी प्यावे का? जेवणानंतर लगेच खूप जास्त प्रमाणात पाणी पिले तर आमाशयातील पाचक स्राव डायल्यूट होतात आणि पचनक्रिया मंदावते. पण अर्धा ते एक ग्लास पाणी प्यायला हरकत नाही. जेवणानंतर लगेच खूप जास्त पाणी पिल्याने मनुष्य स्थूल होतो असे वाग्भटाचार्य म्हणतात.
सहावा प्रश्न आहे, सध्या पाणी पिण्याची आठवण करून देणारे काही ॲपसुद्धा उपलब्ध आहेत. त्या ॲपच्या साहाय्याने दर तासाला अलार्म किंवा रिमाइंडर लावून पाणी प्यावे का? खरं पाहिलं तर तशी गरज नाही बरं का, कारण कोणत्याही बाह्य सिग्नलपेक्षा आपले शरीरच आपल्याला योग्य ते सिग्नल देत असते. फक्त त्यांच्याकडे जागरूकपणे लक्ष देण्याची गरज असते. लघवीला गरम होणे, कमी वेळा किंवा कमी प्रमाणात होणे, खूप डार्क होणे, ओठ कोरडे पडणे, त्वचा कोरडी पडणे, हातापायांमध्ये वाम येणे अशी लक्षणे दिसत असतील तर समजावे की आपले पाण्याचे प्रमाण कमी पडते आहे. पुढचा प्रश्न आहे, उभे राहून किंवा चालताना पाणी प्यावे का? शक्यतो नाही, कारण सावकाश एका जागी बसून व्यवस्थितच पाणी पिल्यामुळे त्याचे पचन व्यवस्थित होते. उभे राहून घाईघाईत पाणी पिल्यामुळे उचकी किंवा ठसका लागू शकतो, म्हणून बसून पाणी प्यावे. पुढचा मुद्दा आहे, पाणी कसे प्यावे? सगळ्यात महत्त्वाचे आणि सोपे उत्तर आहे, ओठ, जीभ आणि तोंड लावून, म्हणजेच कुठल्याही भांड्याला तोंड लावून पाणी प्यावे. वरून पाणी गटागट पिऊ नये, एक एक घोट सावकाश प्यावे. पाण्याचा स्पर्श आपल्या तोंडात, जिभेला, गालांना झाल्यानंतर त्यामध्ये सलायवरी सिक्रिशन मिसळले जातात, त्यामुळे पाण्याचे पचन योग्य प्रकारे होते. पुढचा प्रश्न आहे, पाण्याचे तापमान कसे असावे? खूप थंड, साधे की गरम असावे? ऋतूनुसार आपल्याला आवडेल असे पाणी आपण पिऊ शकतो, पण फ्रीजमधले पाणी नेहमीच टाळावे, कारण शरीराच्या आणि फ्रीजच्या तापमानात खूप फरक असतो. त्यामुळे फ्रीजमधले पाणी पचायला जास्त एनर्जी आणि जास्त वेळ लागतो, त्यामुळे शरीरातला वात वाढतो आणि अपचन, गॅसेस इत्यादी होण्याची शक्यता वाढते. कुठल्या रोगांमध्ये थंड पाणी अजिबात पिऊ नये? तर छातीत दुखणे, सर्दी, वातव्याधी, बद्धकोष्ठ, ताप, ग्रहणी, दमा, खोकला इत्यादी रोगांमध्ये थंड पाण्याचा निषेध आहे. त्यामुळे शक्यतो रूम टेम्परेचरचे पाणी प्यावे, जे पचायला सोपे जाते. थंडच पाणी हवे असेल तर माठातलेच प्यावे. हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात कोमट पाणी प्यायल्यामुळे पचनशक्ती सुधारते, शरीरातला वाढलेला वातही कमी होतो. आयुर्वेदानुसार पाणी पचायलाही विशिष्ट वेळ लागतो आणि त्याचे एक रंजक गणित आहे. साधे पाणी पचायला आयुर्वेदानुसार 2 प्रहर म्हणजे 6 तास लागतात. उकळून गार केलेले पाणी 1 प्रहर म्हणजे 3 तासात पचते आणि उकळलेले आणि किंचित कोमट असलेले पाणी अर्धा प्रहर म्हणजे 1.5 तासातच पचते. 10वा प्रश्न आहे, कुठल्या भांड्यातले पाणी प्यावे? पाणी हे एनर्जीचे उत्तम वाहक असल्यामुळे हाही प्रश्न आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आयुर्वेदामध्ये कुठल्या पात्रात पाणी किंवा अन्नपदार्थ ठेवावे आणि त्याचे काय परिणाम होतात याचे विस्तृत वर्णन केले आहे. पाश्चात्यांच्या तुलनेत आपली पात्र परंपरा किंवा भांड्यांचे आणि धातूंचे ज्ञान खूप समृद्ध आहे. सर्वात उत्तम पाणी चांदीच्या किंवा तांब्याच्या भांड्यातले असते. चांदी आणि तांबे हे दोन्ही धातू अँटीमायक्रोबियल आणि अँटीबॅक्टेरियल आहेत. अर्थात या भांड्यांची योग्य स्वच्छता तेवढीच आवश्यक असते.
त्या खालोखाल काचेचे किंवा मातीचे भांडे आपण पाणी साठवण्यासाठी, पिण्यासाठी वापरू शकतो. याच्या अभावी आपल्या नेहमीच्या वापरातील स्टीलची भांडी आपण वापरतो. मात्र प्लास्टिक बाटली किंवा ग्लास पाण्यासाठी नक्की टाळावा. प्लास्टिक बाटली उन्हात राहिली किंवा गरम झाली तर प्रकाशाबरोबर प्लास्टिकची रिॲक्शन होऊन त्यातील हानिकारक केमिकल्स पाण्यात मिसळतात आणि त्यामुळे आपल्या शरीरातल्या हार्मोन्सवर दुष्परिणाम होतो. यावर खूप मोठ्या प्रमाणात संशोधन झाले आहे आणि होतही आहे. शिवाय प्लास्टिकमुळे पर्यावरणाची हानी होते, हा आणखी एक दुष्परिणाम. म्हणून मुलांना शाळेत देण्यासाठी, प्रवासात नेण्यासाठी किंवा भरून ठेवण्यासाठी शक्यतो काचेच्या किंवा स्टीलच्याच बाटल्या वापराव्यात. आयुर्वेदामध्ये पाण्याचे अनेक प्रकार वर्णन केले आहेत, जसे नदी, सरोवर, विहीर, तलाव, झरे असे पाणी. सूर्यप्रकाश, हवा आणि पाण्याचा वेग यामुळे नैसर्गिकरित्या शुद्ध बनलेले असे पाणी पूर्वी उपलब्ध होत असे. सध्या मात्र आपल्याला बोरचे किंवा नगरपालिकेने सप्लाय केलेले असे दोनच ऑप्शन उपलब्ध आहेत. या पाण्याच्या सोर्सवर पाण्याचा जडपणा, त्यातील क्षारांचे प्रमाण, त्यानुसार पाणी पचायला वेगवेगळा वेळ लागू शकतो. अर्थात हे घटक आपल्या नियंत्रणाबाहेर असल्यामुळे आपण फिल्टरचे किंवा आरओचे पाणी सर्रास वापरतो. या फिल्टर्सची वेळोवेळी स्वच्छता ही देखील आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. एकंदरीत या विश्लेषणावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की उत्तम आरोग्यासाठी पाण्याचे नियोजन, साठवण आणि पाणी पिणे हे सर्व किती काळजीपूर्वक करायला हवे. या संदर्भातील 10 प्रश्नांचा सविस्तर उहापोह आपण या व्हिडिओत केला आहे. आशा आहे की पाण्याविषयीच्या आपल्या शंकांचे समाधान झाले असेल. आपले प्रश्न आणि प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. अशाच आणखी माहितीसाठी हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.